नमस्कार मित्रांनो, Prayag EduTech मध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण बातमी अशी आहे की आता आपण आपली विजयपथ बॅच 1 ही जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. ही आपली MPSC साठी सहामाही चालू घडामोडीची बॅच असणार आहे. सहामाही म्हणजे याच्यामध्ये 6 मंथचे जे current affairs असतील तर त्याचा समावेश असणार आहे. मग याचे वैशिष्ट्य काय असतील, कसं कॉन्टेंट असेल, कशा पद्धतीने नोट्स असतील, या सर्व गोष्टी आपण जे आहे तर ते आता आपण पाहणार आहोत. कोर्सचे वैशिष्ट्य काय असतील तर याच्यामध्ये 1 जानेवारी 2024 पासून तर जून 2024 पर्यंतचे म्हणजे असे 6 महिन्याचे संपूर्ण current affairs असेल. म्हणजे एकही न्यूज तुम्हाला इथं स्किप दिसणार नाही, सर्व महत्वाच्या न्यूज तुम्हाला इथं जे आहे तर त्या दिसतीलच. सर्व PDF notes तुम्ही डाउनलोड करू शकतात, म्हणजे डायरेक्टली तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल आणि तुम्ही झेरॉक्स किंवा प्रिंट काढू शकतात, अशा पद्धतीने या नोट्स असतील. तसेच PDF या वर्कबुक स्वरूपात असतील. आता हे वर्कबुक स्वरूप कसं असेल, किती एक्सटेंडमध्ये असेल, या गोष्टी मी तुम्हाला शेवटी जेव्हा सॅम्पल नोट्स दाखवेल तेव्हा कळणार आहे. आयोग ज्या सोर्सेस मधून प्रश्न विचारतो तर तेच सोर्सेस आपण एकत्र करून घेतलेले आहेत याच्यामध्ये. आणि हे जर तुम्ही कोर्स व्यवस्थित केला तर तुम्हाला इतर कोणतंही पुस्तक जे आहे तर ते वाचण्याची गरज पडणार नाही. आणि म्हणूनच आपण याला विजयपथ नाव दिलेलं आहे, कारण की आपल्याला MPSC परीक्षेत विजय मिळवायचा आहे आणि त्या विजयापर्यंत जाणारा जो रस्ता आहे तर तो current affairs कडून जातो, म्हणून आपली ही विजयपथची आहे तर ती बॅच असणार आहे. याच्यामध्ये आपण दोन भाग केलेले आहेत. एक भाग आहे जानेवारी ते मार्चचा आणि दुसरा आहे एप्रिल ते जूनचा. आता हे का केलेले, कारण की याच्या माध्यमातून जे काही मुलं सरळ सेवेची परीक्षा देतात तर त्यांना मागच्या 3-1 महिन्याचा current affairs लागतं, तर त्याच्यासाठी आपण हे दिलेलं आहे. जानेवारी ते मार्च याच्यामधलं जे current affairs आहे तर त्याचे जे व्हिडिओज असतील तर त्याची लेंथ जवळपास 11 तास आहे मित्रांनो, 11 तास. आता व्हिडिओच्या क्वांटिटीवर नका जा, म्हणजे एखादा व्हिडिओ 30 मिनिटाचा असू शकतो, एखादा 2 तासाचा असेल, एखादा 5 मिनिटाचा असू शकतो. म्हणजे मी ते व्हिडिओज नाही सांगितले नंबर ऑफ व्हिडिओज, पण कॉन्टेंट किती तासाचा आहे तर 11 तासाचा आहे फक्त, म्हणजे एकदम कमी कॉन्टेंट ठेवलेले आणि पेजेस फक्त 89 पेजेस ठेवलेले. तेच जर तुम्ही या 3 महिन्याचं जर सिम्प्लिफाईड पाहिलं तर 250 पेजेस असतील, 3 महिन्याची परिक्रमा पाहिलं तर 300 पेजेस येतात. तर एवढं सर्व पेजेस मिळून सुद्धा ते जे कॉन्टेंट देऊ शकत नाही ते आपण फक्त 89 पेजेसमध्ये टू the point short form मध्ये दिलेले, असं नाही की स्किप केलेले, सर्व न्यूज घेतलेले, परंतु त्याच्यामध्ये एक्झाम मध्ये जेवढं विचारलं जाईल तेवढंच आपण घेतलेलं आहे. पुढचं एप्रिल ते जून 2024 याचे थोडं जास्त घेतलेले, 13 तासाचं कॉन्टेंट आहे, 13 तास 22 मिनिटं असं काहीतरी आहे ते, आणि 114 पेजेस असतील मित्रांनो. किती? 114 पेजेस तुम्हाला इथं पाहायला मिळतात. मग तुम्ही हे कॅल्क्युलेशन करून घ्या, 114 89 इथं 3 9 0 10 इथं 1 म्हणजे 203, म्हणजे 200 पेजेस पकडूया आपण. आणि 6 महिन्याचं 200 पेजेस मध्ये करणं म्हणजे मित्रांनो एकदम कमी पेजेस आपण म्हणू शकतो. आणि हे असे असतील ना मित्रांनो, तुमची लगेच जी आहे तर ती रिव्हिजन सुद्धा याच्यामध्ये होऊन जाणार आहे. समजलं तुम्हाला, कॉन्टेंट कळून गेलं, पेजेस कळून गेले, किती तासाचं कॉन्टेंट आहे हे कळून गेलं.
ही बॅच कंबाईन 2024 साठी पण आहे, ही बॅच कंबाईन 2025 साठी पण आहे आणि राज्यसेवा 25 साठी पण आहे. जे विद्यार्थी खास करून या 24 ची तयारी करतायत तर ते या बॅचचा उपयोग कसा करू शकतात बघा. 2023चं खूप साऱ्या मुलांनी सिम्प्लिफाईडच्या एअरबुक मधून अभ्यास केलेला आहे किंवा वेगवेगळं त्यांच्याकडे एअरबुक किंवा परिक्रमा असेल, तर 2023चं तुमचं कंटेंट वापरा आणि 2024चं आपलं कंटेंट वापरा, जानेवारीपासून ते जून पर्यंतचं, म्हणजे याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. जे एअरबुक वाचलेले तर त्यांनी आपल्या बॅच, आपली एक फुल बॅच आहे MPSC all in one batch 24च्या विद्यार्थ्यांसाठी, ती जर त्यांना परचेस करायची नसेल कारण की 23चं त्यांचं झालेलं आहे, त्यांना जर पुढचं पाहिजे असेल तर ते हे बॅचचा फायदा घेऊ शकतात. जे नवीन विद्यार्थी आहेत, जे पहिला अटेम्प्ट त्यांचा राज्यसेवेचा 25चा आणि कंबाईनचा पुढच्या वर्षी देणार आहेत, त्यांच्यासाठी तर खूप चांगली बाब आहे, कारण की त्यांना 2024 पासूनचं कॉन्टेंट प्रिपेअर करायचं आहे चालू घडामोडीला, तर ते आपले हे 6 महिन्याची बॅच जर त्यांनी पूर्ण केले तर त्यांचं 6 महिन्याचं पूर्णपणे जे current affairs आहे एक्झाम ओरिएंटेड ते होऊन जाणार आहे 200 पेजेसमध्ये. आणि तुम्हाला आता हे 11 आणि 13 तासेस म्हणजे 12 तुम्ही 24 तास, फक्त 24 तास म्हणजे एका दिवसाचं कॉन्टेंट म्हणू शकता तुम्ही, म्हणजे पूर्ण वेळ जर पाहिलं तर एवढ्या 24 तासाच्या कॉन्टेंटमध्ये 6 महिन्याचं तुमचं current affairs कव्हर होतंय आणि 25च्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप चांगली बाब आहे. सोर्सेस कोणते कोणते यूज केलेले आहेत बघा. GK टुडेचे मंथली 500 प्रश्न येतात मित्रांनो, 500 प्रश्न मासिक येतात, तर ते सर्व प्रश्नांचा सार आपण इथे घेतलेला आहे. त्याच्यानंतर GK टुडेचं आर्टिकल पण येतं, ते आर्टिकल पण कव्हर केलेले. बघा खूप सारे सोर्सेस काय करतात, GK टुडेचे फक्त 500 प्रश्न घेतात, बाकी काही घेत नाही, मग त्याच्यामध्ये 3-4 प्रश्न कव्हर होतात. मग बाकीच्या प्रश्नांचं काय, आपल्याला 15 पैकी 14, 13, 12, 15च्या 15 पैकी कव्हर झाले पाहिजे, हे आपण उद्दिष्ट ठेवून कोर्स बनवलेला आहे मित्रांनो. कळालं का तुम्हाला? डबल डिजिट मध्येच आपले नंबर आले पाहिजे current affairs मध्ये. मग त्याच्यामध्ये 500 प्रश्न पण असतील, प्लस याला जोडीला GK टुडेचे आर्टिकल येतात जे तुम्हाला मार्केटमध्ये शक्यतो कोणीच एवढं रिसर्च करून देणार नाही. ते अड्डा 24/7 चे आर्टिकल्स तुम्ही बघा, याच्यावर मी व्हिडिओ देखील बनवले कसे सोर्सेसमध्ये प्रश्न येतात. सिम्प्लिफाईड पण एक छान असं आहे, मग ते पण आपण ऍड केलेले. मंथली परिक्रमाचा आपण ऍड करतो. दृष्टी IAS खूप चांगली वेबसाईट आहे. वाजीराम आणि रवी ही मी सायन्ससाठी वापरतो मित्रांनो, सायन्स टेक अँड डिफेन्सच्या न्यूज खूप छान पद्धतीने येतात इथं, म्हणून मी वाजीराम आणि रवीचे जे आर्टिकल्स येतात ना डिफेन्स संबंधी, समजा एखादी मिसाईल लॉन्च झाली, हा मिसाईलचं टेस्टिंग केली, तर ती माहिती ना इथं खूप छान मिळते वाजीराम आणि रवीवर, तुम्ही बघू शकतात बाकीच्यांपेक्षा. तर ते मी फक्त डिफेन्स आणि सायन्स अँड टेकचे current affairs, अंतरिक्षचे current affairs ते मी फक्त वाजीराम अँड रवीमधून प्रिपेअर करून ठेवलेले तुमच्यासाठी. म्हणजेच काय, एवढा सर्व रिसोर्सेसचा सार आपल्या या 200 पेजेसमध्ये असणार आहे मित्रांनो. म्हणजे एवढं सर्व रिसोर्सेस अभ्यास करणं आणि हे एका ठिकाणी आणणं खूप एक म्हणजे महत्वाचा टास्क होतं आणि ते टास्क आपण या बॅचमध्ये केलेलं आहे पूर्ण. म्हणून ही बॅच, म्हणूनच याच्यामध्ये मी काय म्हटले, इतर कोणते पुस्तक वाचण्याची गरज पडणार नाही. का नाही? कारण की मीच सगळे पुस्तकं गोळा करून मीच सगळे वेगवेगळ्या ठिकाणी जी जी बेस्ट इन्फॉर्मेशन होती ती मी कलेक्ट केलेली आहे. म्हणूनच एवढं पद्धतीने सांगतो की इतर कोणतंही पुस्तक तुम्हाला या 6 महिन्यांसाठी वाचण्याची गरज पडणार नाही. आलं लक्षात तुम्हाला? बघा इथं मी तुम्हाला दाखवतो देखील. बघा IIT Madras mini space lab, हे GK टुडेचं आर्टिकल, डेट देखील दिलेली, म्हणजे विथ प्रूफ मी दिलेले. बघा वाजीराम अँड रवीची हे आर्टिकल होतं 26/5/2024चं. अड्डा 247चं आर्टिकल आहे 7 मार्चचं. पुढे दृष्टी आयचं हे आर्टिकल आहे 2 एप्रिलचं. विक्रम स्टेज 2 चाचणी यशस्वी. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे कसं असेल, म्हणजे मी ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी सोर्सेस पण डायरेक्टली जे आहेत तर ते मेन्शन करून दिलेले आहेत. आता प्रश्न येईल की सर जून नंतरचं कसं करणार तुम्ही? म्हणजे बघा हा कोर्स एकदम जून पर्यंत लिमिटेड आहे मित्रांनो, याच्या पुढचं एकही कॉन्टेंट मी याच्यात ऍड करणारच नाही, काहीच ऍड करणार नाही याच्यात. आता याच्यामध्ये दोन पॉसिबिलिटीज आहेत. एक, जे 24चे अभ्यास करतात त्यांच्यासाठी त्यांना कंबाईनची जेवढी काही उर्वरित मंथ असतील त्याचा मी त्यांना एक सेपरेट कोर्स, एक पुरवणी कोर्स म्हणूया आपण त्याला, एक पुरवणी कोर्स तयार करेल. आणि जे लोक 25ची तयारी करतायत ना राज्यसेवा, त्यांच्यासाठी पुढील जे 3 महिने असतील जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, याचा मी 3 महिन्याचा एक सेपरेट कोर्स तयार करेल मित्रांनो. आणि पुढच्या 3 महिन्याचा मी एक सेपरेट कोर्स त्या पद्धतीने ऍड करेल, म्हणजे तो काय होऊन जाईल तुमचा येऊन जाईल, म्हणजे मी तुम्हाला वाऱ्यावर नाही सोडणार, पण हे कोर्सेस सेपरेट असतील मित्रांनो, हे याच्यात ऍड होणार नाही, हे आत्ताच तुम्ही लक्षात घ्या. या कोर्समध्ये फक्त जून पर्यंतचं कॉन्टेंट असेल, पण मी मंथली पुढचं करणार नाही, मी पुढचे मंथ वाईज नाही करणार की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तसं नाही, पण 3 महिन्याचे एकाच वेळी करेल. काय काय असतं मित्रांनो, मार्केटमध्ये रिसोर्सेस येत नाही तोपर्यंत. मार्केटमध्ये जर रिसोर्सेस आले ना तर आपला कोर्स आणखी जास्त कॉम्प्रिहेन्सिव्ह बनायला मदत होते. म्हणूनच मी 3-3 मंथच्या प्लॅनिंगनुसार जे आहे तर ते तुम्हाला घेऊन जाणार आहे. आलं लक्षात तुम्हाला? तर अशा पद्धतीने ही सर्व आपली जी आहे तर ती व्यवस्था असणार आहे. आता मी तुम्हाला याच्यात घेऊन जातो की आपल्या सॅम्पल नोट्स कशा पद्धतीने असतील आणि त्या दिसतात कशा आणि वर्कबुक नेमकं काय मॉडेल असेल, कसं वापरायचे ते मी तुम्हाला आता सांगतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने ही आपली टॉपिक वाईज अरेंजमेंट असणार आहे मित्रांनो. मी इथं काही मंथ वाईज नाही अरेंज केलं, म्हणजे इथं बघा राष्ट्रीय व राजकीय घडामोडी, पुढचं असेल आंतरराष्ट्रीय घडामोडी, क्रीडा अहवाल, या पद्धतीने तिन्ही मंथची मी टॉपिक वाईज तयार केलेली आहेत. वर्कबुक मॉडेल म्हणजे काय असेल मित्रांनो की याच्यात काय असेल की काही ठिकाणी तुम्हाला ब्लँक स्पेसेस बघायला मिळेल. हे ब्लँक स्पेसेस तुम्हाला काय करायचे मित्रांनो, व्हिडिओ पाहतानाच फील करायचे आहे. ओके, बघा इथं काहीतरी वर्ष असेल इथं, म्हणजे एकदम असं नाही की 24 तास तुम्हाला लिहितच बसावं लागणार आहे. एका पेजेसमध्ये हार्डली 4 ते 5च ब्लँक स्पेसेस असतील आणि ते पण एकदम छोटं काहीतरी वर्ड असेल किंवा तो नंबर असेल, एवढंच भरायचं. म्हणजे काय की तुम्हाला पाहताना पण एक मूड लागतो आणि याच्या पद्धतीने तुमचा देखील खूप चांगला अभ्यास होतो. आणि एखादा विद्यार्थी म्हणेल की नाही मला हे ब्लँक स्पेसेस नाही पाहिजे, मला डायरेक्टली PDF द्या, तर त्याला ही PDF भेटणार नाही. हे आत्ताच लक्षात घेऊन घ्या तुम्ही. त्याला डायरेक्टली असं भरलेली PDF भेटेल तर त्याने हे सोडून द्यावं, त्याने कोर्स नाही घेतला तरी चालेल. बट ही अशाच पद्धतीने, कारण की अशाच पद्धतीने तुमचा अभ्यास जास्त काळासाठी लक्षात राहील, याच्यामुळेच ही गोष्ट इथं पण आपण ही ऍड केलेली आहे. बघा इथं सगळीकडे मी काहीतरी बघा इथं काहीतरी एक डेट सोडलेली आहे, मग राज्यसभेत कधी मंजुरी भेटली, मग कोणत्या कलमनुसार लोकसभा अध्यक्षांची निवड करतात, मग लोकसभेचे पहिले सभापती कोण, हे इथं तुम्हाला भरायचं. बघा हे म्हणजे अशा पद्धतीने काय होईल की हे बघा, बघू शकतात एकदम भारी पद्धतीने. बघा ऑकस अलायन्स काय आहे, मग ऑकस अलायन्स काय आहे त्याच्याविषयीची इथं तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती भेटेल. बघा महासागर दशक परिषद कुठे आयोजित करण्यात आली, कारण की हे महत्वाचं आहे याच्यातलं. मग हेच मी ब्लँक केलेले आणि भारताचं प्रतिनिधित्व कोणी केलं म्हणजे बघा हे अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याच्यात ब्लँक असतील, जास्त काही ब्लँक तुम्हाला भरायचे नाही आहेत, बट याची प्रिंट काढायची आणि लगेच मोबाईल समोर धरून हे जे आहे ते तुम्ही रायटिंग करत बसायचे, म्हणजे तुमचाही देखील पाहताना थोडासा मूड लागतो, नाही तर काय होऊन जातं, वन वे कम्युनिकेशन होऊन जातं. तर अशा पद्धतीने काय असणार आहे, या नोट्स असणार आहेत, एकदम छान पद्धतीने डिझाईन केलेले आहेत. इव्हन दो इतकं प्रॉपर पद्धतीने की फ्युचरनुसार पण करून ठेवलेलं. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, हे म्हणजे हे ग्रँड पिक स्पर्धा आहेत, म्हणजे 24 ग्रँड पिक स्पर्धा होणार आहेत या वर्षात, पूर्ण इथं लिहून दिलेले आहेत. मग ज्यावेळी 7 जुलै येईल, 21 जुलै होईल, 3 नोव्हेंबर होईल, फक्त इथं विजेत्याचं नाव लिहायचंय, म्हणजे एका पेजवर सर्व कॉन्टेंट तयार. आता हे जे वन लाईनर दिसतात ना, हे वन लाईनर आपण GK टुडेचे जे 500 असतात त्याच्यामधून देखील हे प्रिपेअर केलेले आहेत. म्हणून तुमचे हे GK टुडेचं जे काही गोष्टी असतील बघा, या अशा पद्धतीने काही वन लाईनर आहेत, काही महत्वाच्या न्यूज त्या डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेल्या आहेत. बघा तुम्ही इथं बघू शकता. बघा संरक्षणमध्ये काय बांबी बकेट, मग बांबी बकेट काय आहे काय नाही, सर्व गोष्टी अत्यंत शॉर्ट फॉर्ममध्ये व्यवस्थित टू the point तुम्हाला दिलेले आहेत. आणि मी आशा करतो की हा तुम्हाला कोर्स नक्कीच आवडेल आणि ज्यांनी घेतलेले त्यांनी व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करा. आणि तुम्हाला जर कुठल्याही क्षणी काहीही डाऊट आला तर डायरेक्टली माझा नंबर असतो, तुम्ही कधीही मला व्हॉट्सअप करू शकतात. बघा 8421150354 हा जो नंबर दिसतोय याला डायरेक्टली तुम्ही जे आहे तर ते व्हॉट्सअप करू शकतात. आणि कोर्सविषयी काही अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर हा देखील माझा नंबर आहे, याला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शक्यतो पहिले व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल नाही लागला तर, आणि त्याच्यानंतर मी आणखी तुम्हाला जे आहे तर ती माहिती देऊन देईल. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.